बीडच्या मकोका न्यायालयाने वाल्मिक कराडला दोषमुक्त केलं जाणार नाही, म्हणजे तू आरोपी आहेस मकोका अंतर्गत, असं काल सांगून टाकलेलं आहे. आता प्रश्न राहिलेला आहे तो संपत्तीचा. वाल्मिक कराड यांनी आका म्हणून जे काही गुण उधळले आणि त्या गुणांमध्ये त्यांनी जे काही संपत्तीचे सगळे जे गुणाकार केले, बेरजा केले, ती जी अमाप संपत्ती गोळा केलेली आहे आणि त्याच्यामध्ये तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे हे देखील भागीदार. तर मग या दोघांच्या भागीदारीतली संपत्ती आणि वाल्मिक कराडची स्वतःची संपत्ती, या संपत्तीविषयी काय? आता मकोका न्यायालयात 4 ऑगस्टला सुनावणी होणार आहे. काल जो पूर्ण महाराष्ट्राला दिलासा दिला न्यायालयाने की मकोका अंतर्गत हा दोषी आहेच आणि दैवी न्याय किंवा नियतीचा न्याय कसा असतो ते बघा. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे ज्या वेळेला गृहमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, त्यावेळेला हा संघटित गुन्हेगारीचा कायदा maharashtra सरकारने अंमलात आणला, मकोका. आणि वाल्मिक कराड जिथं लहानाचा मोठा झाला, सायकलवर भारतीय जनता पार्टीचा तो झेंडा लावून फिरायचा. गोपीनाथ मुंडे यांचा अतिशय तो लाडका, मग तो लहानपणापासून काम करणारा, मग तो घरगडी. आणि मी ज्या वेळेला गोपीनाथ मुंडे आणि पंडितांना मुंडे यांच्यामध्ये वाद विकोपाला गेला त्यावेळेला वाल्मिक कराडने बोट धरलं ते अण्णांच, आणि मग स्वाभाविकपणे मित्र झाले ते धनंजय मुंडे यांचे. आता ह्या दोघांची मैत्री जग जाहीर आहे. धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद गेलेलं आहे, आता वाल्मिक कराड हा दोषी ठरलेला आहे, त्याच्यावर आता पुढे खटला चालणार आहे. मग आता या आपल्या सगळ्या कुकर्मातून जी संपत्ती गोळा केलेली आहे त्याबद्दल काय, असा या क्षणाचा प्रश्न आहे आणि आपण त्याच विषयी अशी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, सुरेश धस हे जे सातत्याने आग ओकत आले धनंजय मुंडे यांच्यावर, वाल्मिक कराडवर, आणि महाराष्ट्राने त्यांचं एकदम चांगल्या अर्थाने ऐकून घेतलं. मध्यंतरी सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांचं प्रीतिभोजन झालं चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घरी. त्याच्यानंतर हॉस्पिटलमध्ये ते देखील भेटले, त्यामुळे लोक थोडे नाराज झाले.
आता सुरेश धस पुन्हा एकदा आपले बोलायला लागलेले आहेत. आणि मग आता त्यांनी या दोघांनी मिळवलेली संपत्ती कितीतरी शेकडो कोटींच्या वर आहे आणि मी आता ईडीकडे जाणार आहे असं त्यांनी जाहीर केलं होतं. ते आता ईडी कडे गेलेले आहेत का प्रत्यक्षामध्ये? तर ते नाहीत. कारण की आता काय आलंय, मकोका न्यायालयामध्ये खटला सुरू झालेला आहे. ते काही असलं तरी सुरेश धस यांनी अतिशय गंभीर आरोप केले होते. म्हणजे ह्या अंजली दमानिया यांनी काढलेल्या त्या कंपन्या, त्याच्याशिवाय 140 शेतकऱ्यांकडून हार्वेस्टर देतो, ते अनुदान देतो म्हणून 8-8 लाख रुपये गोळा केलेले आहे. त्या नोटांनी भरलेल्या गोण्या, त्याचं काय झालं? त्याच्यानंतर कृषी खात्यात जी नियमबाह्य खरेदी करण्यात आली आणि जे किसान मंच म्हणजे RSSचा जो किसान मंच आहे भारतीय जनता पार्टीचा, त्यांनी आक्षेप घेतला होता. मग त्यानंतर तत्कालीन उपमुख्यमंत्री यांनी जरा बघा अशा प्रकारची टिप्पणी करत ते पत्र पुन्हा त्या कृषी खात्याला दिलेलं होतं. ते पत्र टरा टरा फाडून काढलं, टाकलं ते वाल्मिक कराडने, असं सुरेश धस यांनी आरोप केला होता. आता वाल्मिक कराडची स्वतःची जी संपत्ती आहे याविषयी काय, म्हणजे लोकसभा निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या नावावर लढवली, त्या निवडणुकीमध्ये पराभव झाला, ते ॲडव्होकेट उज्ज्वल निकम त्यांना मग या सरकारी वकील म्हणून नियुक्त करण्यात आलं. त्यांची म्हणे आधी इच्छा नव्हती, परंतु जनतेची इच्छा, देशमुख कुटुंबाची इच्छा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची इच्छा, त्यांची विनंती, मग ती म्हणजे मान्य करणं भागच होतं असं म्हणत निकम यांनी आपलं काम सुरू केलं. आता ते राष्ट्रपती नियुक्त खासदार झालेले. मग आता अर्थात ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शिफारसीमुळेच ते राष्ट्रपती नियुक्त खासदार झालेले. आता मग ते आता हा खटला चालवणार का पुढे? आता त्यांनी ज्या पद्धतीने खटला चालवला, ते उपस्थित राहिले, त्यामुळं वाल्मिक कराडवर दोष ठेवण्यात आलेला आहे, न्यायालयाने तो दोष ठेवलेला आहे. आता हा आरोपी आहे मकोका अंतर्गत, म्हणून खटला चालणार आहे. हे निकम यांच्या वकिलीचं यश आहे. आता त्यांनी 22 जुलैला म्हणजे काल असा एक निकाल अपेक्षित धरला होता की संपत्तीच्या बाबत, कारण मागच्या वेळेला जूनमध्ये 17 जूनला त्यांनी ज्या वेळेला हे अर्ज केला होता की यांची संपत्ती चल अचल सगळ्या प्रकारची संपत्ती जप्त करण्यात यावी, मग आता ते संपत्तीचं विवरण देताना मग दिलं आहे का हा एक प्रश्न आहे. दिलं नसेल, दिलं असेल तर ते त्याच्यामध्ये काय काय आहे ह्या गोष्टी अजून यायच्याच समोर. त्याची अधिकृत काही माहिती आपल्याकडे नाही आहे, परंतु त्यांनी अर्ज केलेला आहे की संपत्ती जप्त करा आणि काल मकोका न्यायालयाने तो संपत्तीच्या बाबतीतचा निकाल राखून ठेवलेला आहे. आता बघा, वाल्मिक कराडची एकटेची संपत्ती ही बहुतांश लोकांना आता पाठ झालेली आहे, तरी ती संपत्ती काय आहे? पिंपरी चिंचवडमध्ये काळेवाडीत पत्नी मंजली आणि वाल्मिकच्या नावे 4 BHK flat आहे. या फ्लॅटची किंमत अंदाजे 3.25 कोटी रुपये आहे. वाकडमध्ये 2 BHK flat असून त्याची अंदाजे किंमत 1 कोटी रुपये आहे. वाल्मिकची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधवच्या नावे फर्ग्युसन महाविद्यालयाच्या समोर असलेल्या इमारतीमध्ये 2 ऑफिस स्पेस आहेत, म्हणजे कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये अंदाजे 12 कोटी रुपये इतकी त्याची किंमत आहे. दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधव यांच्या नावे पुण्यातील हडपसरमधील एमनोरा टाउनशिपमध्ये 2 फ्लॅट आहेत, अंदाजे किंमत आहे 3 कोटी रुपये. याशिवाय बीड जिल्ह्यातल्या सिमरी पारगावमध्ये सुदाम नरोडे यांच्या नावावर 50 एकर जमीन, त्याच्यानंतर बार्शी तालुक्यामध्ये शेंद्री गावात ज्योती जाधव यांच्या नावावर 50 एकर जमीन, त्याच्यानंतर मनीष नरोडे यांच्या नावावर 10 ते 12 एकर जमीन, अशा प्रकारे आणि योगेश काकडे वगैरे अजून काही नावं आहेत त्याच्यामध्ये. हे सगळं सुरेश धस यांनी सांगितलेलं. ही संपत्ती आहे. आता अंजली दमानिया यांनी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांची भेट घेतली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की बघा, धनंजय मुंडे यांच्या सगळ्या कंपनीचा तपशील दिला ज्याच्यामध्ये वाल्मिक कराड सुद्धा भागीदार आहे. मग Venkateshwara industrial services, turtle logistic limited, Jagmitra sugar या त्या 3 कंपन्या. त्या कंपन्यांमध्ये धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराडे भागीदार आहेत. अशा कंपन्यांना महाजेनको कंत्राट कसे देऊ शकते? म्हणजे ते राख वाहतूक वगैरे ते सगळं जे आहे, म्हणजे आजही धनंजय मुंडे यांना चिंता आहे की तिथं किती बेकारी वाढलेली आहे, मग त्याच्यामुळे रोजगार कसा मिळतो लोकांना वगैरे, ते सगळं त्यांनी प्रश्न मांडलेले आहेत विधानसभेमध्ये. आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, ऊर्जा मंत्री, त्यांनी काय उत्तर द्यायचं ते त्यांना दिलेलं आहे. मग आता हे ऑफिस ऑफ प्रॉफिट, जर तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, मग त्या लोकप्रतिनिधी असताना तुमच्या किंवा तुमचे नातलग यांचे जे व्यवसाय आहेत त्यांना फायदा होईल असं कोणतंही सरकारी कंत्राट तुम्हाला घेता येणार नाही, असा एक नियम आहे.
मग त्या असा आरोप अंजली दमानी यांनी केला. मग त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. नंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणजे धनंजय मुंडे ज्या पक्षामध्ये एकदम कोर कमिटीमध्ये आहेत, जसं सुनील तटकरे यांसमोर ते काल व्यक्त झाले की 200 दिवस मी गप्प राहिलो, मग त्यांनी शेरोशायरी केली, मग बीड जिल्ह्याची बदनामी का करताय अशा वगैरेचं त्यांनी अतिशय भावनिक आव्हान केलं. आणि मग त्या पक्षाचे नेते अजित पवार यांची देखील अंजली दमानी यांनी भेट घेतली होती आणि हे सगळे कागदपत्र दिले होते. आता त्याचं काय झालं वगैरे हे सगळे नंतरचे मुद्दे. आता न्यायालयापुरतं आहे. जर न्यायालयाने ही जी वैयक्तिक संपत्ती वाल्मिक कराडची याला जोडून तो ज्या ज्या ठिकाणी भागीदार आहे त्या कंपन्यांचा हिशोब काढला तर काय होणार? मग ह्या ज्या व्यंकटेश्वरा, टर्टल वगैरे ह्या ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये धनंजय मुंडे देखील आहे. मग तिथं जे काही प्रॉफिट झालं तो 12, 13, 14 कोटी ते यांनी बॅलन्स शीटच ते दिलेले आहेत अंजली दमानी यांनी, त्याची काय नोंद होणार आहे का, हा प्रश्न आहे. आणि मग याच्यामध्ये आता मकोका अंतर्गत आरोपी म्हणून ते होईल कारवाई, मग त्याच्यामध्ये खंडणीचा संबंध आहे. मग त्या खंडणीच्या रूपाने अशा किती खंडण्या गोळा केलेल्या आहेत, त्या खंडणीचा पैसा नेमका गेला कुठं, हे सगळे प्रश्न निर्माण होणार आहे. त्याला अर्थात कसं आहे, कायदेशीर बाजू आहे सगळ्या, हे कायदेशीर लढाई आहे ती. फक्त आरोप करणं न्यायालयाच्या बाहेर फार सोपं असतं सुरेश धस यांच्यासारख्यांना, अंजली दमानी यांनाही फार सोपं असतं. ते सोशल व्हिसल ब्लोअर म्हणून असो किंवा राजकीय विरोधक म्हणून असो. मग धनंजय मुंडे यांनी देखील ती काहीतरी तयारी केलेली असणार आहे. मग ते आता वाल्मिक कराडच्या संबंधाने म्हणजे त्यांच्यावर जर संपत्तीचे आरोप आणि त्यांना जर न्यायालयामध्ये उभं राहावं लागलं, त्यांना वकिलामार्फत सांगावं लागलं तर ते काय सांगणार हा प्रश्न आहे. तर ठीक आहे, धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.